नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या घडामोडी. विधानसभा निवडणूक जवळ आल्यानं परंडा विधानसभा मतदारसंघात राजकीय वातावरण तापले. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या पराभवासाठी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील सज्ज. ठाकरे गट शिवसेनाकडून स्टेटस वारने राजकीय वातावरण तापले. आमचं ठरलंय यंदा 1 लाखांनी पाडायचे, जिल्हा प्रमुखांपासून कार्यकर्त्यांचे स्टेटस. कार्यकर्त्यांनो कामाला लागा, माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे आवाहन. ज्ञानेश्वर पाटील यांच्या आदेशानंतर कार्यकर्ते ॲक्टिव्ह मोडवर. आता बातमी विस्ताराने. विधानसभा निवडणूक जवळ आल्यानं परंडा भूम वाशी विधानसभा मतदारसंघातील राजकीय वातावरण तापलं आहे. यंदा 1 लाखाने पाडायचे असं स्टेटस शिवसेना ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुख रणजित पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी ठेवल्याने राजकीय वातावरण तापले आहे. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचा पराभव करण्यासाठी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांनी कंबर कसली आहे. मंगळवार दिनांक 23 जुलै रोजी पंचायत समिती सभागृहात ज्ञानेश्वर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना सदस्य नोंदणीचा शुभारंभ करण्यात आला. विधानसभा निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे असं आवाहन ज्ञानेश्वर पाटील यांनी केलं आहे. ज्ञानेश्वर पाटील यांनी आवाहन केल्यावर दुसऱ्या दिवशी शेकडो कार्यकर्त्यांनी आमचं ठरलंय यंदा 1 लाखाने पराभव करायचा असा स्टेटस ठेवला आहे. यामुळे परंडा विधानसभा मतदारसंघात राजकीय वातावरण तापलं आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.